की क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये आपल्या बाजूने निर्णय येण्याची काहीही शक्यता नाही. Maratha समाजाला त्या आंदोलनाचं एक छोटंसं फळसुद्धा मिळालेलं नाही.
Maratha आरक्षणासाठी तब्बल 7 महिने मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू होता. सरकारनं अध्यादेश काढून Maratha समाजाला आरक्षण देण्याच्या दृष्टीनं एक पाऊल पुढे टाकलं. त्यामुळे Maratha समाजात सध्या सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. मात्र सरकारनं काढलेल्या या अध्यादेशावरून Maratha समाजाला काहीही मिळालेलं नाही अशी थेट टीका निवृत्त न्यायाधीश करतायत. क्युरेटिव्ह पिटिशनचा निकाल हा Maratha समाजाच्या बाजूनं लागण्याचीही शाश्वती नाही असं न्यायाधीशांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकार Maratha आरक्षणाबाबत खरंच सकारात्मक आहे का, की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून Maratha आरक्षणाचा अध्यादेश काढण्यात आलाय असा सवालही या निमित्तानं उपस्थित झालाय.
जो सरकारनं जो ऑर्डिनन्स म्हणतात, जी अधिसूचना जी काढणार आहे त्याचा कच्चा मसुदा जो तयार केला त्याच्यावर आम्ही चर्चा केली. तो कच्चा मसुदा आहे, तर त्यामुळे Maratha समाजाच्या आज काही हाती पडलं नाही असं आमचं सर्वांचं एकमत झालं. आम्ही ठरवलं की वेट अँड सी, आणि कास्ट सर्टिफिकेट मिळणं हे थोडंसं सुसह्य त्या ऑर्डिनन्समुळं त्या तसा कायदा झाला तर होईल असं आम्हाला वाटतं.
16 तारखेपर्यंत हरकती ज्या मागवल्या त्यामध्ये.
ह्या 16 तारखेचं तुम्ही म्हणता, 16 तारीख, 16 तारीख तुम्हाला आठवतं का? 94चा हिंदू सक्सेशन ॲक्ट, तर त्यामध्ये एक तारीख होती, तर नेमकी हीच तारीख का? तर हा प्रश्न समाजाला पडणं साहजिक आहे. नेमकी ही तारीख का? मला आठवतं की एक 15 दिवसापूर्वी अजित पवारांनी एका सभेमध्ये भाषण करताना म्हटले होते की मी काही ज्योतिषी नव्हे, पण मला अशी माहिती मिळालेली आहे की मार्चच्या पहिल्या आठवड्यात काही इलेक्शन लागणार आहेत. ही गोष्ट समाजानं लक्षात ठेवावी. जर हे झालं नाही तर त्यानंतर हे इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर यात काहीही मिळणार नाही, परंतु जे कोण राजकीय पक्ष आहेत ते त्याचं भांडवल करणार आहेत आणि भांडवल करून आम्ही सगळं केलं असं ते म्हणणार आहेत. आज अखेर Maratha समाजाला त्या आंदोलनाचं एक छोटंसं फळसुद्धा मिळालेलं नाही. दुसरं म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनबद्दल सुद्धा आमची चर्चा झाली. मी माझं मत व्यक्त केलं की क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये आपल्या बाजूने निर्णय येण्याची काहीही शक्यता नाही. तर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की वेट अँड वॉच, आणि जरांगे पाटलांना शाहू पुरस्कार कोल्हापूरमध्ये जे दिला जातो तो देण्याची आम्ही आव्हान केलं, ते त्यांना द्यायलाच पाहिजे, कारण त्यांनी केलेलं कार्य कौतुकास्पद आहे आणि अभिमानास्पद आहे. एवढा मोठा जनसमुदाय जमवणं आज भारतात एकाही राजकीय नेत्याला शक्य नाही. हा गोरगरीब समाज पूर्ण ते अंतरवाली सराटीपासून नवी मुंबई वाशीपर्यंत गेला, याचं सगळं श्रेय जरांगे पाटलांना जातं. समाजानं अशी एकजूट यापुढे दाखवावी असं आम्ही आमचं मत व्यक्त केलं.
Maratha आरक्षणाच्या याच अध्यादेशावर ब्राह्मण महासंघानं सुद्धा अशीच टीका केली आहे. कुठल्याही आश्वासनांची पूर्ती न करता मराठ्यांचा मोर्चा गुंडाळण्यात आल्याचं ब्राह्मण महासंघाचं म्हणणं आहे.
कालचं Maratha आरक्षण म्हणजे फसती है दुनिया फसाने वाला चाहिए असं आम्ही मानतो.
काहीही नवीन मिळालेलं नाही आहे मराठा समाजाला, फक्त शब्द छल करण्यात आला आहे असं हिंदू महासंघाची स्पष्ट भूमिका आहे. सगळे सोयरे रक्ताची नाती आधीपासून मिळत होती. बरं, या अध्यादेशावर 16 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे तब्बल पुढची 15 दिवसांपर्यंत हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. त्या हरकतींवर नंतर आक्षेप घेण्यात येतील आणि हे प्रकरण पुन्हा एकदा रेंगाळणार आहे. मराठा समाजाचं सरसकट आरक्षण असावं अशी मनोज जरांगेंची भूमिका नंतर सगळ्या सोयऱ्यापासून का थांबली? त्यानंतरसुद्धा ते जाताना सांगून गेलेत की जर फसवलं तर परत येऊ. याचा अर्थ स्पष्ट आहे, त्यांना आतासुद्धा खात्री नाही आहे की आपल्याला व्यवस्थित आरक्षण मिळालं किंवा मिळतंय. असं असताना कोणतेही आश्वासन पूर्ती न होता हा जो मोर्चा तो गुंडाळला गेला आहे. तेरी भी जय मेरी भी जय करत आपण दोघं विन विन सिच्युएशनला येऊ असं ठरवून केले गेले का काय असं आम्हाला वाटतं. येणाऱ्या काळामध्ये हिंदू महासंघ त्यासाठी योग्य ती भूमिका घेऊन पुढं कार्यरत राहील.